बॉलिवूडचा किंग खान म्हणजे शाहरुख खान आणि त्याची मुलगी नुकतीच अभिनेत्री म्हणून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलेली सुहाना खान. मात्र सध्या तिचं नाव सिनेमामुळे नाही तर थेट वादग्रस्त जमीन प्रकरणामुळे चर्चेत आलंय. अलिबाग तालुक्यातील थळ गावात सुहाना खानच्या नावावर झालेला साठे करार आता राज्याच्या महसूल विभागाला आणि जिल्हाधिकाऱ्यांना डोकेदुखी ठरणार आहे. कारण या प्रकरणात केवळ जमीन खरेदी विक्री नाही तर शासनाच्या अटीशर्तींचा भंग, संशयास्पद बांधकामं आणि परवानगीशिवाय झालेला करार यांसारखे अनेक धक्कादायक मुद्दे समोर आलेत. नेमकं प्रकरण काय आणि कोणते खुलासे समोर आले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. थळ गावातील गट क्रमांक तीनशे पंचेचाळीस दोन, क्षेत्रफळ शून्य साठ सत्तर हे आर म्हणजे साधारण दीड एकर जमीन. ही जमीन मूळ मालक अंजली खोटे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर आहे. जमिनीचा प्रकार वर्ग दोन म्हणजे शासनाच्या अटी शर्तींसह असलेली जमीन. वर्ग दोन जमीन थेट विक्री करता येत नाही, ती वर्ग एक मध्ये रूपांतरित केल्याशिवाय मालकी हक्काने विक्रीस परवानगी नसते. यासाठी खोटे कुटुंबाने रूपांतराचा अर्ज केला होता, पण अजून परवानगी मिळाली नव्हती. आणि तरी देखील एकतीस मे दोन हजार तेराला अंजली खोटे यांनी सुहाना खान सोबत तब्बल बारा पूर्णांक एक्क्याण्णव कोटी रुपयांचा साठे करार केला. इथूनच वादाची सुरुवात झाली, कारण शासनाला न विचारता अटीशर्तींच्या जमिनीवर थेट साठे करार करणं म्हणजे सरळ सरळ शासनाची फसवणूकच. तक्रारदार ॲडव्होकेट ठाकूर यांनी याच मुद्द्यावरून तक्रार दाखल केली आहे. आता तहसीलदार कार्यालयाचा अहवाल पाहूया. तहसीलदार विक्रम पाटील यांनी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना दोन स्वतंत्र अहवाल सादर केलेत. या दोन्ही अहवालांतून धक्कादायक बाबी पुढे आल्यात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मूळ शेतीसाठी असलेल्या जमिनीवर घर, वॉचमन रूम, बाथरूम आणि तब्बल वीस बाय नऊ मीटरचा स्विमिंग पूल असल्याचं स्पष्ट झालंय. म्हणजे शेत जमीन म्हणून दिलेल्या जमिनीवर थेट रिसॉर्टसाठी बांधकाम. आणखी गंमत म्हणजे या बांधकामांना तब्बल पस्तीस वर्ष झाली आहेत असं अहवालात लिहिलं गेलंय. पण हेच सगळ्यात संशयास्पद ठरतं, कारण एवढं मोठं बांधकाम झालं आणि महसूल विभागाला, ग्रामपंचायतीला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना याची कल्पनाच नव्हती. मग अहवाल सादर करायला साडेतीन वर्षांचा विलंब का झाला? या नोंदी खरंच जुन्या आहेत का, हा प्रश्न उपस्थित होतो. महाराष्ट्र जमीन महसूल नियम दोन हजार एकोणीस नुसार जर कुणाला जमीन वर्ग दोन वरून वर्ग एक मध्ये रूपांतरित करायची असेल तर त्यांना जमिनीच्या बाजारभावाच्या पन्नास टक्के रक्कम अनिर्जित रक्कम म्हणून सरकारला भरावी लागते. खोटे कुटुंबानेही ही अट मान्य असल्याचं सांगितलंय. पण तक्रारदारांचं म्हणणं अगदी ठाम आहे की सरकारी जमीन वर्ग दोन असताना बेकायदेशीररित्या विक्री केली, पैसे घेतले म्हणजे हा सरळ सरळ फसवणुकीचा प्रकार आहे.
तक्रारदार ॲडव्होकेट ठाकूर यांनी ठाम मागणी केली आहे की ही जमीन दंड घेऊन वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्याचा पर्यायच देता कामा नये. उलट ही जमीन तात्काळ सरकार जमा करावी आणि संबंधितांवर फौजदारी कारवाई व्हावी. अहवालानुसार जमिनीची मालकी अजूनही अंजली खोटे यांच्याच नावावर आहे. फक्त साठे करार झाला आहे. ताबा सुहाना खानने प्रत्यक्ष घेतला आहे की नाही याबाबत मात्र अहवालात काहीही स्पष्टता नाही. यावरून महसूल विभागाची भूमिका अत्यंत ढगाळ वाटते. थेट कारवाई करण्याऐवजी फक्त दंड भरून सर्व काही वैध करण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे शंका, संशय आणि दबावाचे खेळ सुरू असल्याचं स्पष्ट होतं. म्हणजे एकीकडे शाहरुख खानची मुलगी असल्यामुळे प्रकरणाला प्रसिद्धी मिळत असली तरी प्रत्यक्षात ही चौकशी आणि निर्णय प्रक्रिया प्रभावशाली लोकांना जपण्यासाठी हळुवारपणे ढकलली जात आहे का, असा प्रश्न सामान्य नागरिक विचारतायत. या प्रकरणात काही मुद्दे विशेष महत्त्वाचे आहेत आणि ते म्हणजे जमिनीचं मूळ वर्गीकरण शासनाच्या अटींवर आधारित होतं, परवानगी न घेता विक्रीचा साठे करार झाला, जमिनीवर मोठ्या प्रमाणात बांधकामं आधीच आहेत, महसूल विभागाकडून अहवाल सादर करण्यात विलंब झाला आणि आता थेट कारवाई टाळून दंड घेऊन जमीन वैध करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे सगळं पाहता महसूल विभाग आता कोणती भूमिका घेतो हे महत्त्वाचं आहे, कारण जर ही जमीन खरोखर सरकार जमा झाली तर हा निर्णय भविष्यातील अशा अनेक प्रकरणांसाठी मिसाल ठरेल. पण जर केवळ दंड आकारून मामला रफादफा करण्यात आला तर हा सरळ सरळ प्रभावशाली लोकांना दिलेला कायदेशीर संरक्षण कवच ठरेल. सध्या सुहाना खानचं नाव या वादात आल्याने बॉलिवूडसह राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. ॲडव्होकेट ठाकूर यांचा आग्रह आहे की शासनाची फसवणूक झाली असल्यामुळे फौजदारी कारवाई अनिवार्य आहे. मात्र महसूल विभागाचा निर्णय कोणत्या दिशेने जातो हे पाहणं आता प्रेक्षकांसाठी आणि नागरिकांसाठी तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सर्वाबद्दलचं तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.